नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. कोबी किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पाचशे रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर किमान दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर चार हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी तीन हजार रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी किमान दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी आठशे रुपये प्रति क्विंटल. वांगी किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी तेराशे रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची किमान दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंचावन्नशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी चार हजार रुपये प्रति क्विंटल. कांदा किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी अठराशे रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.